नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आता लाडक्या बहिणीसाठी आनंदाची गोड बातमी समोर आली आहे. आता लाडक्या बहिणीला 1500 रुपये नव्हे तर थेट 2100 रुपये लाडक्या भावाकडून मिळणार आहेत, अशी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तर सर्व लाडक्या बहिणीमुळे जबरदस्त या ठिकाणी दणदणीत विजय झालेला पाहायला मिळाला. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षनीत महायुतीला आघाडीला मोठ्या विजयी चिन्हे दिसत आहेत. महिलांसाठी सुरू केलेल्या एका विशेष योजनेमुळे या यशाला गती मिळाल्याची दिसत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेचे मतदान पूर्ण झालेले आहे आणि 23 तारखेला निकाल लागला आणि महायुतीचे सरकार पुन्हा स्थापन झालेले पाहायला मिळाले. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 1500 रुपये मिळाले, परंतु आता 2100 रुपये मिळणार असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान देण्यात आले होते. तसेच राज्यामध्ये आणि अशा अनेक महिला आहेत ज्यांचे अर्ज मंजूर असून सुद्धा त्यांना या योजनेचा एकही हप्ता मिळालेला नाही. अशा महिलांना उर्वरित 5 हप्त्याचे पैसे 7500 रुपये मिळणार आहेत. तर 2100 रुपयाचा डिसेंबरचा हप्ता म्हणजेच महिलांना थेट 9600 रुपये बँक खात्यात मिळणार आहेत. तर मित्र आणि मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून असेच नवनवीन चालू घडामोडीबद्दल माहिती आपल्याला सर्वात अगोदर पाहता येईल. तोपर्यंत धन्यवाद.